काश्मीरचे नाव kashyap bhoomi होणार. amit शहांनी केलेल्या एका वक्तव्यावरून सध्या काश्मीरचं नाव बदललं जाणार असल्याच्या चर्चा जोरदारपणे चालू आहेत. म्हणूनच आज अमित शहांनी नेमकं काय वक्तव्य केलंय, काश्मीरचं नाव बदललं जाणार का आणि काश्मीरला आत्ताचं kashmir हे नाव कसं मिळालं ते जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Kashmir हा भारताचा अविभाज्य भाग होता, आहे आणि सदैव राहील. कायद्यातील कोणत्याही कलमांद्वारे काश्मीरला भारतापासून कोणीही लांब करू शकत नाही. मध्यंतरी असा प्रयत्न करण्यात आला होता, मात्र वेळेसोबत कायद्यातील ते कलम हटलं आणि सगळ्या बाधा देखील दूर झाल्या, असं म्हणत kashmir हा भारताचा अविभाज्य भाग असल्याचं amit shah यांनी नमूद केलं. तर आपण सर्व जाणतो, काश्मीरला kashyap bhoomi या नावाने देखील पूर्वी ओळखले जायचे. कदाचित त्यांच्याच नावामुळे काश्मीरला kashmir हे नाव मिळाले असावे, असं वक्तव्य अमित शहांनी केलं आहे. आणि अमित शहांच्या याच वक्तव्यावरून भाजपा काश्मीरचे नाव बदलणार असल्याच्या चर्चा जोर धरत आहेत. काश्मीरचे नाव बदलणार का नाही यावर चर्चा करण्याआधी काश्मीरचे नाव मुळात kashmir कसे पडले आणि या नावाचा काय अर्थ होतो ते पाहूयात. kashmir हा शब्द संस्कृतमधून आला असल्याचं मानलं जातं आणि या भागात वर्षभर अतिशय थंड तापमान असते व तेथे बर्फवृष्टी देखील होत असल्याने पाण्यापासून शुष्क झालेली जमीन असा या शब्दाचा अर्थ असल्याचं अनेक जण सांगतात. यासोबतच काश्मीरला त्याचे kashmir हे नाव कसे मिळाले या संदर्भात एक आख्यायिका देखील प्रचलित असून काश्मीरच्या स्थानिकांकडून ही आख्यायिका सांगितली जाते. यानुसार वैदिक साहित्यात नमूद केल्याप्रमाणे प्राणी मात्रांचे जनक व गंगा नदीला भूतलावर अर्थात पृथ्वीवर आणण्याचे कार्य करणारे महर्षी कश्यप यांनी लोकांना या भागात वसाहत करण्यासाठी मदत केली होती. त्यामुळे या पूर्ण भागाला अर्थात काश्मीरला पूर्वी महर्षी कश्यप यांच्या नावावरून kashyap bhoomi असं म्हटलं जायचं आणि पुढे याच शब्दाचा अपभ्रंश होत kashmir हे नाव पडल्याचं सांगण्यात येतं आणि याच संबंधीचा उल्लेख अमित शहांनी त्यांच्या वक्तव्यामध्ये देखील केला आहे. काश्मीरचे नाव बदलून kashyap bhoomi करण्यासाठी अतिशय क्लिष्ट प्रक्रिया राबवावी लागेल आणि त्यानंतर राष्ट्रपती, लोकसभा आणि काश्मीरची विधानसभा या सर्वांची या प्रस्तावावर संमती घ्यावी लागेल. त्यामुळे वन नेशन वन इलेक्शनच्या विधेयकावर लक्ष केंद्रित करणारी भाजपा सध्या तरी काश्मीरचे नाव बदलण्यासाठी प्रयत्न करणार नाही. शिवाय काश्मीरचे नाव बदलण्याच्या मुद्द्यावरून काश्मीरमधील परिस्थिती बिघडू शकते, तेथील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न देखील निर्माण होऊ शकतो. त्यामुळे काश्मीरच्या विधानसभेत विरोधी बाकांवर बसणारी भाजपा काश्मीरचे नाव बदलण्याचा सध्या तरी विचार करणार नाही, असे मत अनेक राजकीय जाणकार व्यक्त करतात. काश्मीरचे नाव बदलून kashyap bhoomi करण्याचा निर्णय जर भाजपने घेतला तर भारताला हिंदू राष्ट्र बनवण्याच्या दृष्टिकोनातून हे एक महत्त्वपूर्ण पाऊल ठरेल. दरम्यान याचा राजकारणावर कसा परिणाम होणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तर तुम्हाला काय वाटतं, भाजपा काश्मीरचे नाव बदलून kashyap bhoomi करेल का? ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.